नमस्कार, आज आपण पाहणार आहोत बिस्किटापेक्षाही जास्त खुसखुशीत आणि भरपूर लेयर्स पडणाऱ्या गोड शंकरपाळीची रेसिपी. अतिशय सोप्या प्रमाणात ही रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शंकरपाळी बनवण्यासाठी इकडे एका पातेल्यात सुरुवातीला मी दीड वाटी साखर घालून घेणार आहे. शंकरपाळीचं सर्व मेजरमेंट आपल्याला एकाच वाटीने घ्यायचं आहे. त्याच पातेल्यात एक वाटी वितळवलेलं तूप आणि एक वाटी पाणी घालून हे मिश्रण गॅसवर ठेवून साखर वितळेपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. आता इकडे साखर जी आहे ती पूर्णपणे विरघळलेली आहे आणि आता मी गॅस बंद करणार आहे आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला पूर्णपणे कोमट होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूयात. तर शंकरपाळीसाठीचं आपलं हे मिश्रण जे आहे ते आता कोमट झालेलं आहे. इकडे एका परातीत ज्या वाटीने आपण साखर, तूप आणि पाणी मोजून घेतलं त्याच वाटीने सात वाटी मैदा घ्यायचा आहे. आता तयार साखर, तूप आणि पाण्याच्या मिश्रणामध्ये हा मैदा जो आहे तो आपण मळून घेणार आहोत. थोडं थोडं करून मिश्रण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. अगदी सैलसर हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीला मळतो त्याप्रमाणे खूप जास्त पीठ न मळता अगदी पिठाचा गोळा एकत्र येईपर्यंतच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आजच्या या प्रमाणात आणि या पद्धतीने जर तुम्ही शंकरपाळी बनवली तर तुमची शंकरपाळी जी आहे ते कधीच बिघडणार नाही. शंकरपाळीची अगदी परफेक्ट रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. इकडे शंकरपाळीच्या पिठाचा छान असा गोळा मळून झालेला आहे. आता आपण लगेचच याच्या शंकरपाळ्या करायला घेणार आहोत. हे पीठ जे आहे ते मुरत ठेवायची अजिबात गरज नाही, तुम्ही लगेचच याच्या शंकरपाळ्या करायला घेऊ शकता. शंकरपाळी करताना लाटी लाटून ती व्हिडिओमध्ये दाखवली आहे त्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे शंकरपाळीला छान अशा लेयर्स सुटतात. त्याचबरोबर शंकरपाळीची लाटी लाटताना आपल्याला जाडसरच ही लाटी ठेवायची आहे. चारी बाजूच्या कडा मी काढून घेते, जेणेकरून आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या एकसारख्या येतील. अशाच पद्धतीने आपण सर्व शंकरपाळ्या करून घेणार आहोत. इकडे मी तुम्हाला एक शंकरपाळी दाखवते ज्याच्यावरनं तुम्हाला कळेल की आपण जी लाटी आहे ती किती जाड ठेवलेली आहे.
जर तुम्ही खूप जास्त पातळ लाटी लाटली तर शंकरपाळ्या खुसखुशीत न होता कडक होतील, त्यामुळे लाटी लाटताना थोडीशी जाडसरच आपल्याला ठेवायची आहे. आता इकडे कढईमध्ये मी कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. या तेलामध्ये आता झाऱ्याच्या साहाय्याने मी शंकरपाळ्या सोडून घेणार आहे. आणि शंकरपाळी जी आहे ती बारीक गॅसवरतीच खरपूस रंगावरती आपल्याला तळून घ्यायची आहे. शंकरपाळी तळताना अधेमध्ये ही शंकरपाळी इकडे मी एका फोर्कच्या साहाय्याने वरखाली करत आहे, जेणेकरून चारी बाजूनी शंकरपाळी जी आहे ती छान अशी खरपूस तळली जाईल. तेलात टाकताच न विरघळणारी आणि दुपटीने फुलणारी अशी ही आपली शंकरपाळी तयार होते. तर खरपूस रंगावरती आपण ही शंकरपाळी काढून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने सर्व शंकरपाळ्या आपण तळून घेणार आहोत. शंकरपाळीची आजची ही सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर माझ्या चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर इकडे आपल्या सर्व शंकरपाळ्या आता तयार झालेल्या आहेत. या दिवाळीला या शंकरपाळीची रेसिपी तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करा. भेटूया अशाच छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.